जेव्हा कोश्यारी नावाचे एक गृहस्थ राज्यपालपदी बसवले गेले होते, त्यांनी महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांचा अपमान केला होता. त्यांच्या लग्नाच्या वयावरनं त्यांनी हसत हसत एक विचित्र टिप्पणी केली होती. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा त्यांनी अपमान केला होता. अमित शहा ज्या पद्धतीने बोलले की आंबेडकर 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 ही फॅशन झालेली आहे, एवढ्या नाव जर का देवाचं घेतलं असतं तर 7 जन्मात स्वर्ग तरी मिळाला असता. आता यांना स्वर्ग मिळेल की नाही मला कल्पना नाही, मोदी मोदी करून, पण आंबेडकर आंबेडकर एवढे लाखो भक्त, करोडो भक्त या देशामध्ये त्यांचे आहेत. सगळेच जण पक्षाच्या पलीकडे गेलेला हा महामानव आहे आणि म्हणून मला तरी हे सहन होत नाही, म्हणून मी आपल्या माध्यमातून जनतेशी बोलतोय. शेवटी आंबेडकर त्रासले होते ते याच मनोविकृतीमुळे. मी मनुस्मृती नाही म्हणत, यांची ही जी काही मनोविकृती आहे या मनोविकृतीलाच कंटाळून आंबेडकरांना धर्मांतर करावं लागलं होतं. कारण त्यांचं जे म्हणणं होतं की आम्हाला माणसासारखं जगू द्या, ते माणसासारखं जगू न देणारी ही विकृत मनोवृत्ती होती, तीच आज अमित शहाच्या तोंडातून बाहेर पडलेली आहे. ज्या बुरसटलेल्या रूढी परंपरा विरुद्ध माझ्या आजोबांनी लढा दिला, बाबासाहेबांनी तर लढा दिलाच, त्यांना ते भोगावं लागलं होतं आणि तीच विकृती, तीच मनोविकृती ही पुन्हा राज्यावरती आली की काय असंच आता वाटायला लागलेलं आहे. त्याच्यामुळे ही विकृती आता दूर करायला लागेल.